या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. पावसानं दडी मारल्यानं बोदवड तालुक्यामध्ये लोणवाडी सह इतर ठिकाणी दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांवर आलेलं आहे. वेळेवर लागवड झाली नाही तर त्याचा परिणाम उत्पादनावर होईल या भीतीनं दमदार पाऊस पडण्याआधीच ही पेरणी केली गेली आहे. मान्सून पूर्व पावसानं बोदवड तालुक्यामध्ये सुरुवातीला दमदार हजेरी लावली. जून महिन्याच्या सुरुवातीला राज्यात मान्सून दाखल झाला, त्यानंतर आता चांगला पाऊस होईल या आशेवर शेतकऱ्यांनी पेरणीकडे कल वाढवला. गेल्या 12 ते 15 दिवसांपासून मात्र पावसानं उघडीप सुरू केलेली आहे, त्यामुळे पेरण्या खोळंबल्या होत्या. ज्या शेतकऱ्यांनी पेरणी केलेली आहे त्यांच्यावर दुबार पेरणीचं संकट आता ओढवलंय. जळगाव बोदवड तालुक्यामध्ये सरासरी 48 मिमी एवढा पाऊस झाला. जवळपास 100 मिमी पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी करणं अपेक्षित होतं. मात्र मान्सून पूर्व पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी या पावसावर 20,000 हेक्टरवर पेरणी केली. जर वेळेवर लागवड झाली नाही तर त्याचा परिणाम उत्पादनावर होईल या भीतीनं हा दमदार पाऊस पडण्याआधीच पेरणी केली गेली. मात्र पावसानं आता दडी मारली आणि त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. पुरेसा पाऊस झाला नसल्यानं दुबार पेरणीचं संकट ओढवलेलं आहे. त्यामुळे आता जवळपास 73,000 हेक्टरवर पेरणी होणं अपेक्षित होतं. जमिनीत ओलावा असल्यानं काही शेतकऱ्यांनी मका, कपाशी, बाजरी, सोयाबीन याची पेरणी केली. यामागे एकरी 20 ते 25 हजार रुपये खर्च केला गेला. त्यामुळे आता शेतकऱ्यांना सरकारनं, शासनानं मदत करावी अशी मागणी केली जात आहे. पोलीस माझा न्यूज करिता प्रतिनिधी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.
शासनाने बोदवड तालुक्यामध्ये काही दखल घेतलेली आहे का की?
नाही, आमच्याकडे कोणताच अधिकारी आलेले नाही किंवा अशी माहिती दिलेली नाही की बुवा असं हवामान अंदाज विषय का काही की यावेळेस पेरा का त्यावेळेस पेरा. आता आम्ही डबल पेरून सनी आता संकट असं आलेलं आमच्यावर की आम्ही ना काय करावं. व्याजानं पैसे काढून आणले, इकून आणले, तिकून आणले. आता 7 एकर जमीन माझी वाया गेली आहे. काय करायचं? माझंच नाही, पूर्ण लोणवाडीत 50% शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. तरी यावर शासनानं, तालुका कृषी अधिकारी यांनी लक्ष दिलं पाहिजे, आलं पाहिजे की आम्हाला यांची तक्रार काय आहे शेतकऱ्यांची. आमच्यापर्यंत कोणी यायला तयार नाही आहे.
शेतकरी आणि बापा आमच्याकडे पहा, आमचं वावर डबल पेरणी आली. आम्ही ना याच्यावर पैसे काढले 5 टक्क्यानं आणि आमच्याकडे पहा बापा काही.
शासनानं.
किती रुपयाचं नुकसान झालं?
आमचं लय झालं 70,000चं, इकडलं 70,000चं, तिकडलं 1 लाखाचं.
आणि तुम्ही काय काय जसं डबल पेरणीचं काय?
मक्काच लावली बापा डबल बी. आता काय येईन, कपाशी येणार नाही, कपाशीवर मागून हे येऊन जाते, बंडाळी येऊन जाते, फेल गेलं हे. सरकारची मागणी पाहिजे आम्हाला. या बाया किती लागल्या आम्हाला, पहिले किती लागला खर्च.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.